श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला व विराजमान दिनाच्या शहरात दोन दिवसीय भर असे सांप्रदायिक कार्यक्रम पार पडले. बाल बच्चे, शाळकरी विद्यार्थी, तरुण व बालवृद्धांसह राम भक्तांनी आनंद गगनाला पोहोचला. संपूर्ण शहर राममय व भगवेमय झाले. गल्लोगल्ली श्रीराम जागर चालू झाल्याने श्रीराम भक्त तल्लीन झाल्याचे दिसून आले. बच्चा बच्चा बोले जय श्रीराम जय श्रीराम या जयघोषाने अख्खी देगलूर नगरी चांगलीच दणाणून निघाली.
सोमवारी अयोध्येमध्ये श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असल्याने देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवरच शहरातील विविध भागातील मंदिरांवर सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली. बाजारपेठेतही विविध प्रकारे आणि आकाराच्या श्रीराम मूर्ती, राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची मूर्ती व इतर मूर्ती नागरिक खरेदी करण्यासाठी एकच झुंबड केली होती. रविवारी सायंकाळच्या सुमारास श्रीराम प्रतिष्ठानाच्या पूर्वसंध्येला सद्गुरू महाराज मठ संस्थान येथून भाजपचे युवा नेते दिगंबर कौरवार यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्साहपूर्ण व हर्षोल्लासात अभूतपूर्व शोभायात्रा मुख्य मार्गाने काढण्यात आली. दरम्यान रस्त्यावर दुतर्फा बाजूने रांगोळ्या टाकण्यात आल्या होत्या. गच्चीवरून रामलल्ला व सीतामातेच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात लेझीम पथकासह विविध देखावा साजरा करीत होता. सदरील मिरवणूक ही हॉटेल बेसन हनुमान मंदिर येथे आले असता आमदार जितेश अंतापूरकर, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार, निळू पाटील, राधेश्याम जालनेकर, शंकर वद्देवार, साई अंकुलवार, शंकर आऊलवार, बळी तोटावार, बालाजी चप्परवार, दिनेश महाजन, वैष्णव आदींची उपस्थिती होती. यावेळी हजारो रामभक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या दोन्ही मिरवणुकीदरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी करण्यात आला होता. श्याम वद्देवार, AINnews, Nanded.